पापड म्हणा कैरीचे, ते बघा हे असे झालेले आहेत मस्त. नमस्कार, कसे आहात? सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा आता वाजले संध्याकाळचे 7 आणि आता भाजी आणायची, स्वयंपाक काही केलेलं नाही आहे अजून. तर आता भाजी आणायची, भाजी आणायला जायचं आहे, चौकात जातो आता आम्ही. तर त्या दिवशी नाही का मी व्हिडिओ टाकला होता की कैरीचे आम पापड बनवणार आहे, तर हे बघा अशा प्रकारचे झाले, किती छान झाले ना, मस्त. आणि टेस्ट पण भारी लागते खायला, एकदम मस्त वाटतात. हे कैरीचे बनवले मी, ट्राय करून बघितले. मला नाही याचे बनवायचे, तुम्हाला सांगते. आपले हे नसतात का आंबे, आता आंब्याचा सीझन तर संपत चाललेला आहे, आता जून महिना चालू झालेला आहे, तर आंब्याचा सीझन आता संपत चाललेला आहे. आता वटपौर्णिमेच्या त्याच्यानंतर तर वटपौर्णिमेपर्यंत, त्याच्यानंतर तर काय आंबे दिसणार पण नाही. तर ऊनच नाही आहे, ऊन कमी आहे त्याच्यामुळे, आणि ह्याला सुकायला जरा टाइम लागतो. तर बघू आता भेटले चौकात स्वस्त बिस्त तर घेऊन येणार आहे 1 किलो, कारण की आता 100चे 1 किलो, 1.5 किलो, 2 किलो असे. काल तर मी त्या कैऱ्या घेतल्या ना, तोतापुरी म्हणतात ना हे वाले, हे बाय हे वाले घेतल्यात ना, तर हे मला 50 रुपये किलो भेटले. 50 रुपये ह्या 3 कैऱ्या बसल्या. पण ह्याच्याने बनवायचे मला, प्रॉपर पिकलेल्या आंब्याचे बनवायचे. तर जे थोडे स्वस्त भेटले ना 100 रुपयाचे, त्याचे बनवून पाहणार आहे मी. मग पुढच्या वर्षी लवकर उन्हाळ्यामध्ये जास्त बनवणार आहे थोडेसे. आता हे शेवट शेवट ट्राय करून बघितले, पण छान झाले मस्त आणि टेस्ट पण मस्त लागते, भारी. कच्च्या कैरीची टेस्ट वेगळी लागते आणि पिकलेल्या आंब्याचे. तर मी कच्च्या कैरीचे तर काही जास्त खाल्लेले नव्हते, पण पिकलेल्या आंब्याचे आम पापड खाल्लेले होते, त्याच्यामुळे पिकलेल्या आंब्याचे आम पापड बनवून पाहायचे आहे मला. आता चालली मी चौकामध्ये भाजी आणायसाठी. त्यानंतर आले लाडक्या बहिणीचे पैसे आज. तर <laughs> आता वटपौर्णिमेला साड्या घेतल्याच आहे मी, तुम्हाला व्हिडिओ टाकलाच होता की वटपौर्णिमेला साड्या घेतल्या तर ते पैसे त्याच्यातमध्ये होऊन गेले मायनस, थोडे 400 रुपये माझ्याकडून जास्त गेले अजून. पण नवरोबालाच ओरडत होते, पैसे खर्च केले, एक साडी घ्यायला गेली आणि 3-3 घेऊन आली. ताईने फोर्स केला, मी तर एकच घेणार होते, मला एकच आवडली होती, आणि दुसरी एक ताईने घ्यायला लावली आणि तिसरी आम्ही दोघींनी घेतली. तर ती नारायणपेठ त्या पण आणणार आहे, आणि त्यांच्याकडे ऑलरेडी एक तक्षशिला साडी आहेच, म्हणजे तक्षशिला पैठणी आहेच, त्याच्यामुळे मग त्यांच्याकडे त्या तिन्ही साड्या झाल्या. तर चला आता मी मार्केटमध्ये जाते, भाजी वगैरे घेऊन येते काहीतरी. तर तुम्ही पण घरी करून पहा हे आम पापड. अजून कैरी आहे सध्या मार्केटमध्ये, तर तुम्ही पण घरी कैरी पापड आहे, आम पापड नाही आहे, तर तुम्ही पण घरी करून पहा, ठीक आहे. आणि आलं ते 10चं.
गाडी नेली का तुमची? पैसे आले का लाडक्या बहिणीचे? अच्छा, तुमचे बंद झाले. हा, आज आले ना. हा, माझे आले का? तुमचे का बंद झाले? लई करोडपती आहे वाटतं तुम्ही, म्हणून बंद झाले. <laughs> चला, आता मी काय काय भाजी आणली ती दाखवते. बघा, कढीपत्ता. हे केवढ्याचं आहे माहिती आहे का? एवढं 20 रुपयाचं. ठीक आहे, आमची भाजी एवढ्यात होऊन जाते, पण केवढी महाग आहे पहा ना भाजी. त्यानंतर कढीपत्ता 10 रुपयाचा जास्त आला म्हणून थोडा. हा बा, एवढा आला 10 रुपयाचा हा कढीपत्ता. अजून काय आणलं? मटकी. हे मटकी एवढी.
अजून आणलं आहे अद्रक. हे अद्रक.
एवढा. हे बघा, 20, 20,
40, 50, 60.
60 रुपयाची भाजी एवढी. एवढी भाजी 60 रुपयाची. पैसे भिजले रे याच्यात. तरी ठेवून दे तिकडे, ठेवून दे तिकडे जा.
ड्रॉवर मध्ये.
हा, तर आता मटकीची भाजी करू का? हे घे.
कर ना.
ड्रॉवरमध्ये नको ठेवू भाऊ. आता मटकीची भाजी करते आणि भाकरी करते.
मग कुठे?
पातळ कालवण आणि भाकरी. चला.
मम्मा.
मस्त मटकीचं कालवण केलं. हे माझं ताट आहे, हे ओमाचं ताट आहे. कैरी आहे आणि थोडीशी मटकी राहिली होती, कारण की मी भाजीत जास्त मटकी टाकली नाही. मटकी राहिली होती, थोडीशी तव्यावर परतून घेतली. भाकरी आणि हे कालवण. हे पितळी, पितळीत खात असतो आम्ही असं. येणार ओमा, चल ना. काय कारभार करत बसला काय माहिती. चल लवकर. काय करतोय तू? हा, जेवण करून घे, चल, नंतर कर बाकीचं ते. चल ये पटकन. चला, आता आम्ही जेवतो मस्तपैकी. तुम्ही पण या जेवायसाठी. चल. साहेब काही आले नाही अजून. किती वाजले आता? किती वाजले रे? काय माहित किती वाजले. तर 9 वाजले असते ना? चला.